हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी एक वाटी. नाश्त्यासाठी ही रेसिपी बनवत आहे. तर हे पहा, हे ज्वारीचं पीठ घेतले अर्धी वाटी, त्यात कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला, कोथिंबीर घालायची आहे थोडीशी, चिली फ्लेक्स घालायचे हे पहा, आणि थोडंसं मीठ घालूया. छान असा हा टेस्टी पदार्थ तयार होतो. चवीनुसार मीठ घालूया. आता व्यवस्थित मिक्स करूया. याच्यात गुठळ्या होता अजिबात कामा नये. आता व्यवस्थित मिक्स करून घेते मी. हे पहा, एकदम असं पातळ करून घ्यायचं आहे, अजिबात त्यात गाठी झाल्या पाहिजे नाही. हे दिसतं याच्यात हा कांदा आहे, त्यामुळे तुम्हाला असं दिसत असेल. हो, ह्या पद्धतीने असं पातळ करून घ्यायचं आहे. आपल्याला ज्वारीचा ढोसा बनवून घ्यायचा आहे. आता याला दहा मिनिटं असंच ठेवून देऊया. आपले आता दहा मिनिटं झालेले आहे. तवा पण गरम करण्यासाठी ठेवला आहे, तवा पण गरम झालेला आहे. त्याला थोडं तेल लावून घेऊया. हे पहा, आता मी सोडून घेते. पहा, छान लागतो ज्वारीच्या पिठाचा, पण हेल्दी पण होतो. एखाद्या चटणी बरोबर किंवा टोमॅटो सॉस बरोबर, दही बरोबर, दही बरोबर पण छान लागतो. गॅस हा मोठाच ठेवायचा आहे, वरून व्यवस्थित सुकून द्यायचं आहे आपल्याला आणि मग उलटा करून घ्यायचा आहे. हे पहा, वरून कसं व्यवस्थित असं सुकलेलं आहे. आता आपण उलटा करून बघूया, सहज निघतो. माझा लोखंडी तवा आहे पण खूप छान निघतो त्याच्यावर. उलट पडलं. हे पहा, उलट शिरली माझ्याकडून. आता दुसरा बनवून दाखवते. बघा, तेल लावून घेतलेलं आहे मी आणि पुन्हा एकदा असं हलवून घ्यायचंय.
बघा किती छान अशी जाळी पण पडतीये. पहा किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे. आता जरा सुकू देऊया. पहिला माझा उलटताना तुटला उलट नाही चिरल्यामुळे, तर दुसरा बनवून दाखवते बघा. हे पहा आता मी उलटा करून घेते. हे पहा बघा किती छान जाळी पडली आहे. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील, म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा हा पण झालेला आहे. हे पहा आपले डोसे तयार.